माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गणेश चतुर्थी, गणपतीचे गाणे, गणेश जागर. पायात पैंजण वाजत, गौरीचं बाळाल नाचत रे. पायात पैंजण वाजत, गौरीचं बाळाल नाचत, गौरीचं बाळाल नाचत. पायात पैंजण वाजत, गौरीचं बाळाल नाचत. केशरी गंध कपाळी, हाती मोदकाची वाटी. केशरी गंध कपाळी, हाती मोदकाची वाटी. दुर्वा हरळी सोंडेत, दुर्वा हरळी सोंडेत, गौरीचं बाळाल नाचत, गौरीचं बाळाल नाचत. पायात पैंजण वाजत, पायात पैंजण वाजत, गौरीचं बाळाल नाचत, गौरीचं बाळाल नाचत. बसायला तुला आसन पाट, बसायला तुला आसन पाट, आला मोठा थाटात, आला मोठा थाटात. कटी पितांबर लोंबत सोंडेत, कटी पितांबर लोंबत सोंडेत, गौरीचं बाळ आलं नाचत, गौरीचं बाळ आलं नाचत. अरे पायात पैंजण वाजत, पायात पैंजण वाजत, गौरीचं बाळ आलं नाचत, गौरीचं बाळ आलं नाचत. लाल फुले पूजेत, हार गळा शोभला. लाल फुले पूजेत, हार गळा शोभला. पहिला मान पूजेत, पूजेत, पहिला मान बाई पूजेत, पूजेत, गौरीचं बाळ आलं नाचत, गौरीचं बाळ आलं नाचत. पायी पैंजण वाजत, पायी पैंजण वाजत, गौरीचं बाळ आलं नाचत, गौरीचं बाळ बाई आलं नाचत. भजनामध्ये रंगून गेला, भक्तीच्या हाकेला धावून आला. भजनामध्ये रंगून गेला, भक्तांच्या हाकेला धावून आला. बसला सर्वांच्या हृदयात, हृदयात, बसला सर्वांच्या हृदयात, बाई हृदयात, गौरीचं बाळ आलं नाचत, गौरीचं बाळ आलं नाचत. पायात पैंजण वाजत, पायात पैंजण वाजत, गौरीचं बाळ आलं नाचत, गौरीचं बाळ आलं नाचत. पायात पैंजण वाजत, गौरीचं बाळ आलं नाचत, गौरीचं बाळ आलं नाचत. ओम गणपते नमः, गणपते नमः, ओम गणपते.